छत्रपती संभाजीनगरमध्ये Imtiyaz Jaleel जे विद्यमान खासदार आहेत त्यांना पुन्हा जे आहे ती एम I एमकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. खरं तर मध्यंतरी अशी बातम्या येत होत्या की Imtiyaz Jaleel हे औरंगाबादमधून म्हणजेच संभाजीनगरमधून न लढता मुंबईतील कुठल्या एका मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणूक लढतील, परंतु आज एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी जी आहे ती याबाबतची घोषणा केली की Imtiyaz Jaleel यांना पुन्हा एकदा जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमधून जी आहे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकंदरीतच शिंदे गटाकडे ही जागा जी जागा आहे ती संभाजीनगरची, माफ करा ठाकरे गटाकडे जी आहे ती या गटाची जागा शिवसेनेची आहे, तर महायुतीमध्ये ही जागा भाजपकडे जाणार अशी सुद्धा चर्चा आहे. राज्य केंद्रात केंद्रीय राज्यमंत्री Bhagwat Karad यांना भाजपकडनं या उमेदवारी मिळू शकते, तर शिवसेने ठाकरे गटाकडून जे संभाजीनगरचे खासदार राहिलेले होते गेले चार टर्म ते Chandrakant Khaire यांना पुन्हा एकदा संधी दिली जाऊ शकते किंवा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना ऐनवेळी मैदानात उतरवलं जाऊ शकतं. एकंदरीतच या दोन्ही पक्षांकडनं जे आहे ते नेमका कोणता उमेदवार रिंगणात उतरवला जाणार याबाबत अद्याप घोषणा होणे बाकी असताना विद्यमान खासदार यांना Imtiyaz Jaleel यांना मात्र जे आहे ते एम I am पक्षाने पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. त्यामुळे यावेळी सुद्धा तिरंगी लढत होऊ शकते असं जे आहे ते राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा जी तिरंगी लढत झाली होती यामध्ये हर्षवर्धन जाधव या हे अपक्ष उभे राहिल्यामुळे त्यांच्या मतविभाजन झालं आणि त्याचा फायदा जो आहे तो Imtiyaz Jaleel यांना झाला आणि Chandrakant Khaire यांचा जो आहे तो पराभव झाला होता. परंतु यावेळेस मात्र जे आहे ते भाजप आणि शिवसेने राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात जे आहे ते बरंच उलथापालथी झालेले आहेत. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडे आहे तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे आहे. त्यामुळे नक्की आता यावेळेस नक्की याला मतविभाजन होतं का किंवा विद्यमान खासदार Imtiyaz Jaleel यांना संभाजीनगरची जनता पुन्हा एकदा संधी देते का किंवा पुन्हा एकदा निवडून देते का हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे आता आगामी दोन हजार लोकसभा चो दोन हजार चोवीसच्या लोकसभेकडे जे आहे ते एकंदरीतच संभाजीनगर किंवा महाराष्ट्रातील आणि जनतेच्या ज देशभरातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे.